तर नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. तर माझं नाव आहे सुधाकर आणि तुम्ही पाहत आहात Sudhakar Tandel vlog YouTube channel. जर अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केला नसेल ना तर जाऊन ना खटाक्कन सबस्क्राईब करून टाका. म्हणजे कसं आपल्या चॅनलवर आपले असंच नेहमी एकदम मजेदार आणि इंटरेस्टिंग असे व्हिडिओ आपले येत राहत. ते तुम्ही अजून म्हणजे कसं नागेल नाही हवं तर एकदा जाऊन चॅनलला व्हिजिट करा. म्हणजे कसं व्हिजिट म्हणजे जाऊन व्हिडिओ नागा म्हणजे तुम्हाला समजेल म्हणजे कसं बेस हा का नाही हा, म्हणजे आ म्हणजे तुम्हाला म्हणजे आवडत हा का नाही हा ते तुम्हाला पण समजेल. तर चला आपण आजच्या दिवसाच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता तुम्ही विचार करत असणार की Daily Video येत होते आणि आता मध्ये मध्ये बंद का पडतात, तर ते एक कारण असे आहे की आपण काहीतरी नवीन सुरुवात करत आहोत आणि ती काय सुरुवात आहे ना ती तुम्हाला या व्हिडिओच्या मी शेवटी बरोबर सांगत आहे. म्हणजे कसं जर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तर तुम्हाला समजेलच. आता तुम्ही विचार करत असणार की नेहमी व्हिडिओ येत होते आणि अचानक बंद का झाले, तर ते कारण असे आहे की आपण काहीतरी एक नवीन सुरुवात करत आहोत. तर लवकरच तुम्हाला पण समजेल जी आपली नवीन सुरुवात आहे ती आपण लवकरच सांगू. म्हणजे कसं एक म्हणजे ती अपडेट असेल चा म्हणजे एकदम चांगली अशी, म्हणजे आपल्या नवीन वर्षाच्या निमित्त आपण काहीतरी नवीन काम करायचं, म्हणजे काम म्हणजे कसं नवीन सुरुवात. तर ती काय सुरुवात आहे ना ती या व्हिडिओ व्हिडिओमध्ये मी तुम्हाला समजवण्याचा प्रयत्न करतो. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत पाहत राहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि नाही आवडला असेल ना तरी पण लाईक करा, कारण कसं लाईक करायला काही खपत नाही. तर चला, मला माहीत आहे तुम्ही करालच. तर ही आपली कशी म्हणजे नवीन व्हिडिओची अपडेट होती. तर लवकरच आपण एक आपलं जे मेन म्हणजे महत्त्वाचं काम आहे ते आपण सुरुवात करत आहोत. तर चला आपण ना एक काम करू, हा आजचा व्हिडिओ आपण इथे समाप्त करू आणि जी आपली नवीन अपडेट आहे त्याचा आपण एकदम फुल व्हिडिओ बनवू. म्हणजे कसं आता या व्हिडिओमध्ये तर आपल्याला ते म्हणजे कसं सांग सांगता आले नाही, तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण त्याला नक्की सांगू. तर चला हा आपण आजचा व्हिडिओ इथे समाप्त करू आणि उद्या पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि व्हिडिओ पाहत राहा. तर चला धन्यवाद.